पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की आता काही दिवसात निश्चितपणे विधानसभेच्या निवडणुका होणार आहे आणि भारतीय जनता पक्ष अमरावती जिल्हा आणि संपूर्ण संघटना मोठ्या ताकदीनं अमरावतीमधल्या विधानसभेच्या तयारीकरता उतरलेली आहे आणि ही निवडणूक अमरावती जिल्ह्यामधल्या ग्रामीणमधल्या सर्व मतदारसंघामध्ये जिंकायचीच या निर्धारानं सर्व कार्यकर्ते कामाला लागले आणि त्या बाबतीतच थोडं विवरण करण्याकरता आजची पत्रकार परिषद घेतलेली आहे. कारण निवडणूक जेव्हा तोंडावर आहे त्यावेळेला महाराष्ट्राच्या महायुती सरकारने अतिशय चांगले निर्णय लोकांच्यासाठी घेतलेले आहे आणि आज सगळीकडे ज्याचा बोलबाला आहे आणि सगळ्या लाडक्या बहिणींना ज्या गोष्टीचं कौतुक आहे की एक भाऊ मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदावर असले तर लाडक्या बहिणींसाठी काय करू शकतात हे महाराष्ट्राच्या महायुती सरकारने दाखवून दिलेलं आहे. म्हणजे एक नव्हे, दोन नव्हे तर 3 हप्ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आतापर्यंत गेलेले आहे आणि आम्ही भारतीय जनता पक्षातर्फे आतापर्यंत 49 लाडक्या बहिणींचे मेळावे घेतले आहे. ते तिवसा मतदारसंघात असो, अचलपूर असो, मेळघाट असो, धामणगाव असो किंवा दर्यापूर मतदारसंघात असो, या सगळ्या मोर्शी वरुड असो, या सगळ्या मतदारसंघात लाडक्या बहिणीचे मेळावे झालेले आणि साधारणतः 1 लाख लाडक्या बहिणींपर्यंत भारतीय जनता पक्ष प्रत्यक्षरित्या पोहोचलाय. म्हणजे अमरावती जिल्ह्यामधून साधारणतः 3.5-3.5 लाख बहिणींना या लाडक्या बहिणींचं मानधन हे प्राप्त होते आणि त्या निमित्तानं जेव्हा मेळाव्यामध्ये आम्ही जातो त्यावेळेला त्यांच्या चेहऱ्यावर असलेली प्रसन्नता आणि त्यांच्यामध्ये निर्माण झालेला आत्मविश्वास या दोन्ही गोष्टी पुढच्या महाराष्ट्राच्या प्रगतीचं आणि पुढच्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा जो सहभाग राहणार आहे विकासामध्ये तो दर्शवतो. आणि म्हणून लाडक्या बहिणींचे मेळावे अतिशय यशस्वीपणे भारतीय जनता पक्षाने अमरावती ग्रामीण जिल्ह्यामध्ये घेतलेले आहे. आता आम्ही 5 तारखेपासून म्हणजे आजपासून कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे 5, 6, 7 इथे शक्ती केंद्र प्रमुखाच्या बैठका घेतल्या जाणार आहे. साधारणतः एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये 60 ते 70 शक्ती केंद्र प्रमुख असतात आणि शक्ती केंद्र प्रमुखाच्या अंडर 3 पासनं 5 बूथ असतात. तिथल्या सगळ्या कार्यकर्त्यांना बोलावून त्यांच्याशी संवाद साधणे आणि महाराष्ट्र सरकारने ज्या ज्या योजना केलेल्या आहेत त्याबद्दल माहिती देणे, आणि त्यासोबतच आपली जी पूर्वतयारी आहे, संघटनात्मक बांधणी आहे, त्याची तपासणी करणे, या सर्व गोष्टी 6, 7, 8 तारखेला केल्या जाणार आहे, 5, 6, 7ला केल्या जाणार आहे. आणि त्यानंतर 8 आणि 9ला घर चलो अभियान, प्रत्येकाच्या घरापर्यंत महाजनसंपर्क अभियान हे सुरू राहणार आहे. आणि 10 आणि 11ला बूथ प्रमुखांच्या घरी जाऊन बूथ प्रमुखांच्या घरी बैठका घेतल्या जातील आणि निवडणुकीच्या तोंडावर निवडणुकीसाठी कशी तयारी करायची हे सुद्धा पाहिलं जाईल. सामाजिकदृष्ट्याही पाहिलं तर या महायुती सरकारने अतिशय सुंदररित्या प्रत्येक समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला माहीत आहे की मराठा समाजाकरता सारथी आहे, मातंग समाजाकरता बार्टी आहे आणि त्याच धर्तीवर अनेक महामंडळं त्या आर्थिक विकास महामंडळाच्या दृष्टीनं निर्माण केलेले आहे. आताच्या कालच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये खाटीक समाजाच्या आर्थिक उन्नतीकरता महामंडळ सुद्धा घोषित करण्यात आले आहे. याच्या अगोदरच आपल्याला माहीत आहे की बारी समाज जो विदर्भात प्रामुख्याने आहे, बारी समाजाच्या उन्नतीकरता आर्थिक महामंडळ निर्माण करण्यात आलं आणि त्यांच्या संतांची कर्मभूमी जी आहे अंजनगाव सुर्जी इथे सुद्धा विकास करण्याचं प्रावधान करण्यात आलेलं आहे. तेली समाजाचंही महामंडळ निर्माण करण्यात आलेलं आहे. काल मत्स्य विकास महामंडळ, आर्थिक विकास महामंडळ सुद्धा करण्यात आलेलं आहे. संत काशीबा गुरव आर्थिक महामंडळ हे सुद्धा निर्माण करण्यात आलं आहे. लोणारी समाजासाठी सुद्धा महामंडळ निर्माण करण्यात आलं आहे. या माध्यमातून प्रत्येक समाजाच्या युवकांना रोजगार मिळावा, त्यांची आर्थिक उन्नती व्हावी आणि त्या समाजामधले जे कौशल्य असतील त्या कौशल्याला सुद्धा पाठपुरावा त्याचा केला गेला पाहिजे आणि त्याला उन्नत केला गेला पाहिजे, हा उद्देश आहे. माननीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांनी ज्याप्रमाणे विश्वकर्मा योजना राबवली आणि 12 बलुतेदार आणि 18 अलुतेदार या सगळ्या लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला, त्याप्रमाणेच महाराष्ट्राचं महायुती सरकार सुद्धा सगळ्या समाजाचे महामंडळ करून त्या समाजाला आपला हक्क, आपली उन्नती करण्याचा अधिकार प्रदान करते. आणि आज आपल्या सर्वांना माहीत आहे की या भारताचे लाडके प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी वाशिम येथे पोहरादेवी इथे येतात आहे आणि अनेक कामाचं भूमिपूजन, त्यासोबतच अनेक कामाचं लोकार्पण सुद्धा करणार आहे. आजची ही विशेषतः पत्रकार परिषद या निमित्तानं घेतली की आमच्या भारतीय जनता पक्ष हा व्यक्तिकेंद्रित नाही, तर हा संघटनेच्या कार्यकर्त्यावर अवलंबून असणारा पक्ष आहे. आणि या माध्यमातून आम्ही जी ही एक्झरसाइज करतोय त्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा निवडणूक जिंकण्याकरता महत्त्वाचा आहे आणि तो कामाला लागणार आहे. यासोबतच भारतीय जनता पक्षाचं महासदस्यता अभियान सुद्धा सुरू झालेलं आहे आणि मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की जगामधला सर्वात मोठा असलेल्या भारतीय जनता पक्षाचं आपण सभासद व्हावं. हा राष्ट्रीयत्वाला प्राधान्य देणारा पक्ष आहे, हा भारत मातेला उन्नत करणारा पक्ष आहे. जगामध्ये विकसित भारत हा 2047 पर्यंत व्हावा या संकल्पासाठी झटणारा पक्ष आहे आणि त्यासाठी सर्वांनी 88 00 00 20 24 या नंबरवर डायल करावं. पुन्हा एक वेळा सांगतो, 88 00 00 20 24 या नंबरवर आपण डायल करावं. तो मिस कॉल राहील, तुम्हाला मेसेज मिळेल आणि तो मेसेजमधला तुमची माहिती भरून ती परत पाठवावी आणि सर्वांनी भारतीय जनता पक्षाचं सभासद व्हावं ही सुद्धा विनंती करतो. पूर्ण 5 वर्षापर्यंत तर हे सरकार नव्हतं, कारण का ज्याप्रमाणे Corona चा काळ होता तसंच घरात बसून माझं कुटुंब, माझा परिवार म्हणजे स्वतःच्या कुटुंबापुरती, स्वतःच्या पोरापुरती काळजी घेणारं सरकार या महाराष्ट्रानं पाहिलं आहे. फेसबुक लाईव्ह करणारं सरकार या महाराष्ट्रानं 2.5 वर्षात पाहिलं आहे. परंतु या 2.5 वर्षाच्या काळामध्ये, नंतरच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये ज्या झपाट्याने महाराष्ट्र समोर गेलेला आहे, म्हणजे शेतकऱ्यांचं गारपिटीचं नुकसान असो, जे 2-2 वर्ष मिळत नव्हतं ते नुकसान मिळायला लागलं. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या सोबतच आपल्याला माहित आहे की 2 हेक्टरवर फक्त नुकसान दिलं जात होतं, आता 3 हेक्टरवर नुकसान भरपाई दिल्या जाते. जी रक्कम होती 6,000ची ती 13,000 करण्यात आली, म्हणजे दुपटीनं नुकसान भरपाई दिल्या जाते. पीक विमा 1 रुपयाचा केला जाते. हे काही निवडणुकीच्या तोंडावर केलेलं नाही आहे, परंतु सातत्यानं 2.5 वर्षापर्यंत काम करणारं हे सरकार हे सातत्यानं आहे. आणि आमचा हा विश्वास आहे की हे 2.5 वर्षानंतरचा पुढचा काळ हा भारतीय जनता पक्ष महायुतीचा आहे आणि त्यामुळं हे घेतलेले निर्णय कायम राहणार आहे. लोकांनाही हे माहीत आहे की लाडकी बहीण योजना किंवा मुख्यमंत्र्यांनी दिलेले नमो शेतकरी सन्मान योजनेचे 6,000 रुपये जर का Congress चं किंवा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर ज्याप्रमाणे जलयुक्त शिवार योजना बंद केली होती ती Congress सगळ्यात पहिले लाडकी बहीण योजना बंद करेल. सगळ्यात पूर्ण बोललं, सगळ्यात पहिले लाडकी बहीण योजना बंद करेल. कारण की सुनील केदार सारखा मंत्री हा स्वतः म्हणतो की सत्तेवर आल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद करू, आणि एवढंच नाही तर त्याचा सहाय्यक असलेला माणूस तो हायकोर्टामध्ये गेला आणि हायकोर्टामध्ये ती पिटिशन दाखल करून घेण्यात आली. कालच ती पिटिशन दाखल झाली. म्हणजे Congress जिथे जिथे आहे तिथे तिथे चांगले कार्यक्रम बंद करण्याची सुरुवात करते आणि त्यांनी त्यांचं मन उघड केलेलं आहे की लाडकी बहीण योजना म्हणजे अनेक गोष्टीतून पैसे कुठून आणणार, वित्त पुरवठा तुमचा बंद होऊन जाईल, सरकार कर्जबाजारी होऊन जाईल, महाराष्ट्रावर कर्ज चढेल. पण यांच्या पोटात एवढं दुखते आहे की एका सामान्य महिलेला, घरी काम करणाऱ्या महिलेला 1,500 रुपये महिना मिळत असेल, त्या Congress वाल्याच्या पोटात दुखते. आणि हे नक्की लोकांना माहीत आहे, सगळ्या माता भगिनींना माहीत आहे की Congress आली की लाडकी बहीण योजना बंद होणार, Congress आली की शेतकऱ्याचे 6,000 रुपये बंद होणार. तेलंगणामध्ये त्यांनी बंद केले, कर्नाटकमध्ये बंद केले आणि जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे तिथे तिथे मध्य प्रदेशमध्ये सुरू आहे, छत्तीसगडमध्ये महातारी योजना सुरू आहे आणि छत्तीसगडमध्ये महातारी योजना सुरू आहे, ओरिसामध्ये योजना सुरू आहे. पण Congress जिथे जिथे आली तिथे तिथे बंद करण्यात आली. कार्यकर्त्यांचा पक्ष कार्यकर्त्यांच्या माध्यमातूनच संघटना वाढवल्या जाते आणि प्रत्येक गावामध्ये आज ही परिस्थिती आहे की गेलं तर भारतीय जनता पक्षाचा झेंडा लावणारे घरं तिथे दिसतात. तिथे बूथ प्रमुख आहे, तिथे 30 जणांची टीम आहे, पेज प्रमुख आहे आणि कार्यकर्त्यांचं मन जाणून घेण्याकरता पहिल्या टप्प्यामध्ये अमरावतीमधल्या 4 विधानसभामध्ये अतिशय सुंदर एक्झरसाइज ही करण्यात आली आणि कार्यकर्त्यांना जे वाटतं म्हणजे विशेषतः मंडळाचे पदाधिकारी, जिल्ह्यावरचे असणारे पदाधिकारी, त्या सगळ्यांना आपलं मत 1, 2, 3 म्हणजे गुप्त मतदान पद्धतीनं ते टाकायला लावलं आणि प्रत्येक ठिकाणी 200-250 कार्यकर्त्यांनी हे मत टाकले. भारतीय जनता पक्षाने फॉर्म नाही बोलावले, फॉर्मचे पैसे नाही घेतले Congress सारखे. Congress मध्ये फॉर्मचे पैसे घेतले जातात, पण कार्यकर्त्यांना कोण माणूस आमदार व्हावा हे मात्र कधी कोणत्या Congress मध्ये किंवा बाकीच्या पक्षात पाहिल्या जात नाही, तो लादल्या जातो. परंतु इथे कार्यकर्त्यांचं मत, गुप्त मत हे सुद्धा पाहण्याचा प्रघात या भारतीय जनता पक्षामध्ये आहे आणि म्हणून कार्यकर्त्याची खरी इज्जत पहा, Congress चा असला तर त्याच्यामध्ये त्याची संकल्पना फक्त वंशावर जाते. आमदाराचा पोरगा असला तर आमदार झाला पाहिजे, आमदाराचा पोरगा असला तर आमदार झाला पाहिजे, आमदार असेल तर त्याच्या भावाला तिकीट मिळालं पाहिजे. पण भारतीय जनता पक्षामध्ये कोणत्याही वंश परंपरेने जात नाही. सामान्य माणूस मुख्यमंत्री बनतो, उपमुख्यमंत्री बनतो. तुम्ही मध्य प्रदेशचं, ओरिसाचं आणि छत्तीसगडचं उदाहरण पाहिलं असेल, राजस्थानचं. एवढंच नाही तर सामान्य माणूस, चहा विकणारा मुलगा प्रधानमंत्री बनू शकतो, एक साधा कार्यकर्ता प्रधानमंत्री बनू शकतो. हा भारतीय जनता पक्ष आहे. सामान्य एक पूर्ण ऐकून, सामान्य माणूस प्रदेशाध्यक्ष बनू शकतो. लाडके प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी पोहरा वाशिम येथे पोहरादेवी इथे येतात आहे आणि अनेक कामाचं भूमिपूजन, त्यासोबतच अनेक कामाचं लोकार्पण सुद्धा करणार आहे. आजची ही विशेषतः पत्रकार परिषद या निमित्तानं घेतली की आमच्या भारतीय जनता पक्ष हा व्यक्तिकेंद्रित नाही, तर हा संघटनेच्या कार्यकर्त्यावर अवलंबून असणारा पक्ष आहे. आणि या माध्यमातून आम्ही जी ही एक्झरसाइज करतोय त्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा निवडणूक जिंकण्याकरता महत्त्वाचा आहे आणि तो कामाला लागणार आहे. यासोबतच भारतीय जनता पक्षाचं महासदस्यता अभियान सुद्धा सुरू झालेलं आहे आणि मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की जगामधला सर्वात मोठा असलेल्या भारतीय जनता पक्षाचं आपण सभासद व्हावं. हा राष्ट्रीयत्वाला प्राधान्य देणारा पक्ष आहे, हा भारत मातेला उन्नत करणारा पक्ष आहे. जगामध्ये विकसित भारत हा 2047 पर्यंत व्हावा या संकल्पासाठी झटणारा पक्ष आहे आणि त्यासाठी सर्वांनी 88 00 00 20 24 या नंबरवर डायल करावं. पुन्हा एक वेळा सांगतो, 88 00 00 20 24 या नंबरवर आपण डायल करावं. तो मिस कॉल राहील, तुम्हाला मेसेज मिळेल आणि तो मेसेजमधला तुमची माहिती भरून ती परत पाठवावी आणि सर्वांनी भारतीय जनता पक्षाचं सभासद व्हावं ही सुद्धा विनंती करतो. आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये माझ्याकडून एवढं. आता भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते 10 कोटी आहे. पुण्यामध्ये कमीत कमी 5 लाख कार्यकर्ते आहेत. त्या 5 लाखापैकी एखाद्याचं मन जर बदललं तर म्हणजे काय निष्ठा संपल्या का? हा, नाही, बरोबर आहे ना. मंदिर बांधलं असेल तेव्हा त्याची निष्ठा असेल, मग त्याच्यानंतर त्याला ज्या पर्पजनी त्यांनी ते केलं असेल. पण कोणीही निरपेक्षपणे काम करणारा माणूस, त्याला माहित आहे की भारतीय जनता पक्ष देशासाठी काम करते, राष्ट्रीयत्वासाठी काम करते, त्याच्यामुळे तो बदलत नाही. पण स्वार्थासाठी असेल तर तो बदलतो. जर का तुम्ही महाराष्ट्राचा आर्थिक लेखाजोखा आज जर वाचला असेल तर आर्थिक लेखाजोखा आज जर वाचला असेल तर महाराष्ट्रावर महाविकास आघाडी सरकार आणि त्या 2013 2014च्या अगोदर असलेलं सरकार, त्यांचं कर्ज GDPच्या 25%पेक्षा जास्त आहे. आज महाराष्ट्राचा GDP 50 lakh crore रुपये आहे, 50 लाख करोड रुपये आहे आणि आज महाराष्ट्रावर कर्ज हे 8 लाख करोडपर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या GDPच्या 25%पर्यंत, बाकीचे राज्यसुद्धा 25%पर्यंत कर्ज असलं तर त्याला हेल्दी इकॉनॉमिकल सिस्टीम म्हटल्या जाते. आणि त्याच्यामुळं आज याचा खर्च फक्त 46,000 कोटी रुपये दर वर्षाचा होणार आहे, 15,000 दिन. आता हे देणारं सरकार मध्य प्रदेशाचं ज्याचा GDP कमी आहे, छत्तीसगडचं सरकार ज्याचा GDP कमी आहे, त्या ठिकाणी विकासाच्या योजनाही सुरू आहे, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचेही पैसे दिले जातात, गारपीटचेही पैसे दिले जातात आणि लाडली बहीण योजनेचे पैसे दिले जातात. पैसा असल्यानंतर त्याचं नियोजन कसं करायचं, लोकांच्यासाठी डायरेक्ट बेनिफिशियरीला किती द्यायचे, विकासासाठी किती द्यायचे, पगारासाठी किती द्यायचे, याचं नियोजन निश्चितपणे GDPच्या आधारावर असतं. आणि त्याच्यामुळं अशी चिंता करण्याची कुठेही गरज नाही. तुम्हाला जर कन्फर्म करायचं असेल तर महाराष्ट्राचा जो आर्थिक अहवाल आहे, रिसेंट आहे, तो तुम्हाला नेटवर पाहायला मिळेल. आमच्या भारतीय जनता पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे आणि कोणत्याही माणसाने कधीही जन्मामध्ये 2019ला असो, 2024ला असो, 20ला असो, 25 असो, भविष्यात असो, अशा प्रकारचं वक्तव्य केलं तर त्याचं समर्थन कोणीही करणार नाही, त्याचा निषेधच करेल. तो देवेंद्र भुयार असो किंवा कोणी आपला जवळचा नातेवाईक जरी असला, पक्षाचा जरी असला, आमच्या पक्षाचा जरी असला आणि महिलांच्या बाबतीत जर असं बोलत असेल अपमानजनक, तर त्याचं समर्थन कधीही केलं जाणार नाही. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, थांबा ना, पूर्ण होऊ द्या. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट पण मला काँग्रेसवाल्यांना विचारायचं की तो महाविकास आघाडीसोबत होता तेव्हा लाडका होता, तो लाडका होता. आता अजितदादा बरोबर गेला तर यशोमती ठाकूर टीका करते, काही हरकत नाही. पण यशोमती ठाकूरला माझी विनंती आहे, त्या कोरपनामध्ये, तो कोरपनामध्ये काय नाव आहे, अमोल लोंढे, त्यांनी अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. यशोमती ठाकूर केव्हा तोंड उघडणार आहे? केव्हा काँग्रेसवाले तोंड उघडणार आहे काय? की सिलेक्टिव्ह राहता? म्हणजे काँग्रेसवाल्यांनी अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला तेव्हा तोंड नाही उघडत, तेव्हा त्यांना महिलांवरचं वाटत नाही. नाना पटोलेच्या गावाजवळच आहे, मग तेव्हा काय चूप बसलाय? आणि हाच जर का तो महाविकास आघाडी शरद पवार बरोबर असता तर यांना गोड गोड वाटलं असतं.
म्हणजे अशी दुटप्पी भूमिका नको. मी तर निषेध करतो त्याचा, पण त्यांनी निषेध करावा ना. त्या कोरपणामध्ये अमोल लोंढे आहे, पदावर आहे, शहर अध्यक्ष आहे युवाचा, आणि त्यांनी अल्पवयीन मुलीवर बलात्कार केला. का यशोमती ठाकूर निषेध नाही करत? का निषेध नाही करत नाना पटोले? हे बा, अमरावती जिल्हा ग्रामीणमध्ये राबवणार आम्ही भारतीय जनता पक्ष. आमचे अमितजी शाह गृहमंत्री आले होते नागपूरला, तेव्हा त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पक्ष हा महायुतीसाठी काम करणार, आमच्यासोबत जे जे घटक आहे त्या त्या घटकांसोबत काम करणार आणि त्यांना निवडून आणणार. शेवटी सरकार आम्हाला महायुतीचं बनवायचं. ते हा जो प्रश्न आहे हा प्रश्न अमरावती जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वरचा आहे आणि त्याच्यामुळं महायुतीचे नेते ते ठरवतील. एक वेळा त्यांनी ठरवलं की बा हा महायुतीचा कॅन्डिडेट आहे, तो कोणी असला तरी त्याच्यासाठी आम्ही प्रचार प्रसार आणि विजयी करण्याचं आमचं धोरण आहे.
डॉक्टर साहेब,
जिल्हा भाजपने पक्षाकडे सगळ्या जागांची मागणी केली. आम्हाला असं सांगण्यात आलं आहे की पहिल्या टप्प्यामध्ये 4 मतदारसंघाचा आहे, दुसऱ्या टप्प्याची वाट पाहत आहे आपण.
आता डॉक्टर साहेब, नाही डॉक्टर साहेब, एक शेवटचा प्रश्न.
मला असं वाटतं आता सगळ्यांना भूक लागली आहे. हां, काय?
महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा असं झालं तर एका उपाध्यक्षाला, विधानसभा उपाध्यक्षाला वरतून उडी घ्यावी लागली.
हां,
सत्ता पक्ष लोक स्वतः आंदोलन करून झाले. आदिवासी आरक्षणासंदर्भात आपलं काय मत आहे त्याच्याबद्दल?
नाही, निश्चितच कसं आहे, ज्या ज्या समाजाचं प्रतिनिधित्व जो करते त्या समाजाला प्रायोरिटी देण्याचा कोणत्याही आमदाराचा, लोकप्रतिनिधीचा उद्देश असतो आणि त्याच्यासाठी प्रतिकात्मक आंदोलन केलं असेल तर मग त्यामध्ये काही वाईट आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. पण आता त्याच्यामुळं आपलं सरकार असो, कोणाचं सरकार असो, त्याचं लक्ष वेधून घेण्याकरता तसं केलं तर काही वाईट नाही. हा नाही, नागपुरी गेट प्रकरण काल रात्री 8 वाजतापासून सुरू झालं. 8 वाजतापासून सुरू झालं. काही पहिल्यांदा मी आता सीपींशी जे बोललो, कमिशनर ऑफ पोलीसशी, तर 50 लोक पहिल्यांदा गेले. त्यांनी कोणी गाझियाबादमधला कोण संत आहे, त्यांनी जो कोणी असेल त्यांनी, मी तर पाहिलं नाही आहे काय म्हटलंय त्यांचं, तर त्यांनी त्यांच्या धर्माच्या मोठ्या व्यक्तीबद्दल अपमानास्पद शब्द वापरले. 50 लोक गेले, तक्रार दिली, FIR नोंदवा, पोलिसांनी तपासणी केली असती, पण ते 50 लोकांवर थांबले नाही. त्याच्यानंतर लोक जमा करण्यात आले. हे पूर्ण कटकारस्थान आहे. अमरावती भडकवायची याच्यासाठी काही लोक मोठे टपून आहे आणि ते 50 लोकांचे 5,000 झाले, 5,000चे 10,000 झाले आणि जे पोलीस आपल्या संरक्षणासाठी असतात त्या पोलिसांवर दगडफेक केली, तिथं गाड्या तोडल्या. आणि एवढंच नाही तर जास्त जर पोलिसांनी कुमक गेली नसती, ग्रामीण आणि शहराची दोन्ही कुमक गेली. अतिशय चांगल्या तऱ्हेने CPनी प्रकरण हाताळलं, SP सुद्धा सोबत होते आणि त्याच्यावर कंट्रोल करण्यात आलं. त्यांचा मेन उद्देश शहरामध्ये घुसण्याचं होतं, शहरामध्ये गोंधळ करण्याचा होता, परंतु ते प्रकरण तिथवर थांबलं. परंतु ही प्रकरण ही एक चिंगारी आहे, पूर्ण आग लागू शकते आणि त्याच्यामुळं मी पोलीस कमिशनरांना विनंती केली की नुसतं लाईटली हे प्रकरण घेऊ नका. जेवढे लोक तिथे होते जे भडकवणारे होते, PFI नावाची बॅन झालेली संघटना, SDP नावाचा त्यांचा पक्ष झालेला आहे, SDP की SDPM, Social democratic party असा पक्ष झालेला आहे आणि ती पूर्ण PFI संघटना आहे जी बॅन आहे.
Social democratic.
तिथले बुजुर्ग असे म्हणतात की हे बाहेर के लोक थे, म्हणजे इथे रोहिंग्या आणि बांगलादेशी मोठ्या प्रमाणात अमरावतीमध्ये आहे. आता या निमित्तानं पोलीस कमिशनरनी, SPनी, सगळ्या पोलीस फोर्सनी हे गंभीरतेनं घेऊन सगळं कोम्बिंग ऑपरेशन करावं आणि जे जे लोक बाहेरचे आहे त्यांची गठडी बांधून त्यांना देशाच्या बाहेर काढावं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की त्या एरियामध्ये जेवढी जेवढी सरकारी जागा आहे त्याच्यावर अतिक्रमण करून झोपडी बांधून टिनं टाकून ते राहायला भाड्यानं दिल्या जाते. 5-5 हजार 10-10 हजार भाडं आहे, त्याचं आधार कार्ड काढल्या जाते. जे जे अतिक्रमण झालेलं आहे सरकारी जागेवर ते अतिक्रमण तातडीनं काढावं आणि जे जे कारखान्यामध्ये कमी रोजगारावर बांगलादेशी रोहिंगे लावलेले आहे त्यांचं आयडेंटिफिकेशन करून त्यांना देश निकाला करणं आवश्यक आहे. या सूचना दिल्या आणि मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना पत्र लिहिलं. 75,000 महिलांचं आधार सीडिंग अजून राहिलेलं आहे आणि त्यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून युद्धस्तरावर कारवाई करते. पहिल्यांदा जेव्हा पहिला हप्ता गेला तेव्हा 1 करोड 50 लाख महिलांचे अर्ज पात्र झाले होते. आजच्या घडीला महाराष्ट्रामध्ये 2 करोड 50 लाख महिलांचे अर्ज प्राप्त झाले आणि अर्ज पात्र झाले. म्हणजे आता तिसरा हप्ता जो गेला तो 2 करोड 50 लाख महिलांना गेला. पहिल्या हप्त्याच्या वेळेला 1 करोड 50 लाख महिलांना गेले होते. त्याच्यामुळे ही संख्या वाढते आणि ही संख्या वाढत राहणार आहे. कोणतीही महिला, पात्र महिला वंचित राहू नये हा प्रयत्न. ज्या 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 बँकेमध्ये, हा पूर्ण ऐकून तर घ्या, ज्या ज्या बँकेमध्ये अशा तक्रारी आलेल्या आहे ताबडतोब आम्ही जिल्हाधिकाऱ्याला दिलेल्या आहे आणि तशा सूचना आहे. तर अशा ज्या ज्या बँकेच्या तक्रारी आहे, ज्या ज्या बँकेच्या तक्रारी महिलांनी दिल्या आहेत, ताबडतोब आपण जिल्हाधिकाऱ्याला कारवाई करायला लावलं आहे. ही एवढा मोठा आजार आहे जो Congress नं फोफावून ठेवलेला आहे. का आताही जरी कारवाई केली, नाही सांगतो ना, आताही जर कारवाई केली, त्या अतिक्रमणच्या झोपड्या काढल्या तर गळा काढणारे Congress वाले राहतील, गळा काढणारे Congress वाले राहतील. मोठमोठ्यानं नाही सांगतो ना, म्हणजे संपूर्णतः माझं हेच म्हणणं आहे, कालची एवढी घटना झाली, कोण Congress वाला तिथं समजवायला गेला, कोण Congress वाला तिथे गेला की शांत राहा म्हणून सांगायसाठी?
नाही, भाजपला किंवा बोंडे साहेबांना Congress ची भीती वाटते का, म्हणून ते कारवाई करत नाही का?
नाही नाही, त्याचा प्रश्न नाही.
सरकार तुमचं आहे सर, गृहमंत्री तुमचा आहे.
असंतोष जो आहे पहा, आता Congress च्या काळामध्ये तिथं मीटर सुद्धा भरल्या जात नव्हतं, म्हणजे तिथल्या एरियामध्ये कोणी वायरमनही जाऊ शकत नव्हता मीटर पकडण्यासाठी. हे Davendra Fadnavis आचं सरकार आहे म्हणून आता कमीत कमी तारा टाकणं तर बंद केलेलं आहे. येऊ द्या ना, 10 वर्षापर्यंत Davendra Fadnavis आचं सरकार कंटिन्युअस राहू द्या, तर सगळ्यांना बरोबर जागेवर आणता येईल.